मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाच्या वतीने चर्मकार समाजाचे आद्य गुरु श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या उत्साहात तसेच आनंदात साजरी करण्यात आली. सकाळी श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची विधिवत पूजा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री रामकृष्ण हरी भजनी मंडळ मुंढवा यांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेची मुंढवा परिसरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गीतराज बँड आणि श्री गणेशनाथ ढोल ताशा पथकाचा समावेश होता. या मिरवणुकीचे आयोजन शिवशक्ती मित्र मंडळ तसेच मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाने केले होते. मिरवणुकीची सुरुवात कामगार मैदान श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज समाज मंदिर पासून मुंढवा गाव परिसरामध्ये श्री क्षेत्रपाल कालभैरवनाथ मंदिर येथून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला मुंढवा केशवनगर चर्मकार समाज बांधव महिला बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराजांच्या प्रतिमेचे मिरवणुकीनंतर आलेल्या मान्यवर मुंढवा केशवनगर ग्रामस्थांकडून महाराजांची महाआरती करण्यात आली.
नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिन झूठे सगल पासारे.
नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिन झूठे सगल पसारे.
नाम तेरो आरती मजन मुरारे, हर के नाम बिन झूठे सगल पासारे. ना
महाराजांच्या महाआरतीनंतर महाराजांना महानैवेद्य दाखवून महाप्रसादाची सुरुवात करण्यात आली. महाराजांच्या महाप्रसादाचा लाभ मुंढवा केशवनगर परिसरातील ग्रामस्थ महिला बालगोपाळ यांनी घेतला. त्या श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंतीचा महाप्रसाद माननीय अनिल भाऊ आबनावे तसेच अविनाश आबनावे यांच्याकडून देण्यात आला होता. मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा तसेच मुंढवा केशवनगर ग्रामस्थांचा देखील सत्कार करण्यात आला.
सर्वांना संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रथम नमस्कार सर्वांना. आज संत शिरोमणी महाराज जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देते.
मी रोहिदास महाराज जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाराजांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे, हे खरंच स्तुत्य काम आहे आणि असेच काम वेळोवेळी आपल्या माध्यमातून व्हावे अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या कामगार मैदान येथे येथील मंदिरामध्ये हा जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. खरं तर संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
या ठिकाणी मी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनाच मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी संत शिरोमणी महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती निमित्त या ठिकाणी आप्पासाहेब शिंदे आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी जो या ठिकाणी कार्यक्रम राबवलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्येष्ठ नागरिकांचं किंवा इतर बाल गोपाळांचं जे प्रबोधन या ठिकाणी केलं जातं, आप्पा शिंदे यांचं मी त्याबद्दल आभारी आहे.
केशवनगर भागामध्ये श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या सहाशे सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त मुंढवा केशवनगरच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.
शिरोमणी रोहिदास महाराज सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि आज आपल्या पुण्यनगरीच्या मुंढव्या केशवनगर भागामध्ये कामगार मैदान या ठिकाणी श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती सालाबाद प्रमाणे या ठिकाणी मुंढवा केशवनगर चर्मकार समाज तसेच शिवशक्ती मित्र मंडळ तसेच सोमनाथ अप्पा शिंदे व सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती या ठिकाणी संपन्न झाली. श्री संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो.
या जयंतीमध्ये प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, माजी महापौर निलेश मगर, बंडू तात्या गायकवाड, पूजा समीर कोदरे, सोमनाथ आप्पा शिंदे, अनिल आबनावे, आप्पा गायकवाड, संदीप लोणकर, समीर भैया कोदरे, राजाभाऊ तिखे, रवींद्र खैरे, शासन नियुक्त नगरसेवक विक्की शिवाजी माने, वंदना कोदरे, सुनील जगताप, रमेश दादा राऊत, देवेंद्र भाट, जितीन दादा कांबळे, पंकज दादा कोदरे, शक्तिप्रधान डॉक्टर दादा कोदरे, कपिल गायकवाड, देवीदास लोणकर, निळकंठ माणिक शेट्टी, अशोक येवले, सतीश शिरवळे, महादेव दंदी, सागर भंडारी, नितीन शेठ तांबे, बाबा घोलप, तुषार गोपने, तुषार राजगे, शशिकांत सोनावणे, बाळासाहेब आबनावे, उमेश दादा कदम, रमेश कदम, संजय शिखरे, विजय शिखरे, सोमनाथ गायकवाड, दादा अहिरे, अनिल भाऊ गवळी, रोहिदास बनसोडे, सुभाष सातपुते, डॉक्टर दौलत पोटे, तानाजी कांबळे, लखन शिंदे, प्रमोद शिंदे, सुनील शिंदे, सुनील गायकवाड, उत्तम गायकवाड, अनिल शिंदे, संदीप शिंदे, किरण शिंदे, मयूर कारंडे, अक्षय शिंदे, साई शिंदे, रवींद्र शिंदे, अविनाश आबनावे, दिलीप शेठ ठाकूर, रोहिदास गायकवाड, तुषार अळसूळ, विजय ढवळे आदी शिवशक्ती मित्रमंडळाचे सभासद तसेच मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाच्या वतीने माननीय संजय शिंदे, अनिल आबनावे आणि सोमनाथ आप्पा शिंदे यांनी आलेल्या सर्वांचे आभार मानले.
आज सालाबादप्रमाणे समस्त मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाच्या वतीने मुंढवा कामगार मैदान येथे श्री संत रोहिदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या दिमाखात आज साजरी होत असताना स सकाळी श्री संत रोहिदास महाराजांच्या या समाज मंदिरात भजन कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुपारी चार साडेचारच्या दरम्यान साडेचारच्या पाचच्या दरम्यान ब संत श्री रोहिदास महाराजांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशाप्रमाणे सर्व समाज बांधवाच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली आणि संध्याकाळी संत रोहिदास महाराजांची महाआरती होऊन आज या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आज इथं सा, सा, संपन्न होत असताना संत रोहिदास महाराजांची शिकवण, ऐसा चाहू राज में जहाँ मिले सबन को अन्न, छोटे मोठे बडे सब समबैठे रैदास रहे प्रसन्न, याप्रमाणे रोहिदास महाराजांची शिकवण समता समता बंधुता आणि सामाजिकता धार्मिक या विषयासाठी आपल्या सर्वांना त्यांनी जे शिकवण दिले त्याप्रमाणे त्या शिकवणीप्रमाणे सर्व समाज बांधव आज त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज करत असताना या परिसरात आम्ही सर्वजण गुणा गोविंदाने एकोप्याने आणि सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील लोक आम्ही सर्व एकोप्याने आम्ही जयंती साजरी करत असताना आज आनंद होत आहे. या म्हणीप्रमाणे जैसी मन चंगा तो कटोती में गंगा, आपलं मन स्वच्छ असलं तर आपल्याला गंगा कुठेही मिळते, अशा पद्धतीने संत रोहिदास महाराजांचं वाक्य होतं. सर्व जाती धर्माला धरून चालणाऱ्या संत रोहिदास महाराजांची आज जयंती आम्ही आज इथे मोठ्या दिमाखात साजरी करतो, याचा आम्हाला आनंद होत आहे. सर्व समाज बांधव या जयंतीत मोठ्या उत्साहाने लहान मुलांसकट लहान थोर सर्व आज या जयंतीच्या निमित्ताने इथे या जयंतीत सा समाज सा समाज समाजाचे सर्वजण या जयंतीत सामायिक होत असल्याने या जयंतीच्या निमित्तानं आज इथं जमलेल्या सर्व बांधवांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. थांबतो.
आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी मुंढवा केशवनगर चर्मकार संघाच्या वतीने तसेच शिवशक्ती मित्रमंडळाच्या वतीने अखिल गाव पातळीवर जी संत रोहिदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती साजरी करताना मला आनंद होतो, कारण की समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुता अशी शिकवण ज्या संताने सर्व जगाला दिली त्या त्यांची जयंती साजरी करताना आम्हाला विशेष आनंद होतोय, कारण की आम्हाला आमच्या समाजाचे ते आहेत, त्यामुळं आम्हाला त्यांचा खूप खूप अभिमान वाटतो. आज मुंढवा गावामध्ये संपूर्ण मिरवणुकीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. त्याला संपूर्ण गावाने, ग्रामस्थांनी पाठिंबा देऊन कुठलाही राजकीय त्यामध्ये हस्तक्षेप नसताना आम्ही तो कार्यक्रम विविधरित्या उत्कृष्टपणे साजरा करीत आहोत आणि तो त्याला गार ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे साथ दिली त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद मानतो. आम्ही संयोजकाच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या पावलावर म्हणजे शिकवणीच्या पावलावर संतांच्या आम्ही चालण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. धन्यवाद.
श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त आज आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, पै पाहुण्यांचे मंडळ शिवशक्ती मित्र मंडळ, चर्मकार समाज बांधव यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. या जयंतीनिमित्त आज सकाळपासून असे विविध कार्यक्रम उपवले होते. त्यात भजनी मंडळाचा कार्यक्रम सकाळी झाला, त्यानंतर संध्याकाळी प्रचंड अशी मोठी मिरवणूक झाली. त्यानंतर आता भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. यामध्ये सर्व समाज बांधव, शिवशक्ती मित्र मंडळाचे कार्यकर्ते यांनी हिरिरीने जर सहभाग घेतला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आलेल्या सर्व भक-, भक्त, भाविक भक्तांचं मी सहर्ष असं स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास.